मावळ तालुक्यामध्ये 642 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. कुसगावच्या काही भागांमध्ये घरामध्ये पाणी शिरलेले आहे, लोणावळ्यात देखील पाणी शिरलेले आहे. नालेसफाई असेल किंवा कोणताही नालेसफाई या मावळ तालुक्यामध्ये झाली नाही असं बोललं जातंय, काय सांगाल?
नाही, हे बघा, मुळामध्ये आपल्या इकडं मान्सून साधारणतः 7 जून ते 10 जूनच्या मधल्या कालावधीमध्ये सुरू होतो, परंतु जवळपास 15 ते 20 दिवस अगोदरच अवकाळी पाऊस किंवा आपण ज्याला वळीव म्हणतो तो आणि मान्सून असा एकत्रित पाऊस आल्याची परिस्थिती संपूर्णच मावळ तालुक्यात आणि पुणे जिल्ह्यात देखील आपल्याला पाहायला मिळते. मावळ तालुका जर पाहिला तर डोंगरी भाग असलेला संपूर्ण परिसर आहे आणि त्यामुळे या भागात अधिकचा पाऊस देखील पडतो. आम्ही संबंधित सर्व नगर परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, पंचायत समितीतील अधिकारी असतील, या सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी होते किंवा अतिचा पाऊस पडतोय त्या प्रत्येक भागामध्ये आपत्कालीन व्यवस्था किंवा कुठेही कुठल्याही घटना होत असतील तर त्यावरती आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आपल्याला ज्या ज्या ठिकाणी अधिकारी किंवा संबंधित विभागाचे जे कर्मचारी आहेत ते देखील त्या ठिकाणी जाऊन पाहणी करतायत. आजच सकाळी सन्मान्य प्रांत असतील, तहसीलदार साहेब यांच्यासोबत बैठक संपन्न झाली आणि त्यातून ज्या ज्या भागामध्ये पाणी साठले जाते, विशेष करून आमच्या मळवलीचा परिसर असेल किंवा लोणावळ्याचा काही परिसर आहे, या ठिकाणी रेल्वे विभागानं ज्या कॉन्क्रीटच्या वॉल उभ्या केल्या रेल्वे ट्रॅकच्या बाजूने, त्यातून काही घरामध्ये रात्रीचं पाणी साठलं आणि घरांचं नुकसान झालं, त्या कुटुंबाचं नुकसान झालं. तर आज सकाळीच त्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला आणि स्वतः प्रांत आणि तहसीलदार साहेबांनी जाऊन स्थळ पाहणी केलेली आहे. तिथल्या राहणाऱ्या नागरिकांना नुकसान भरपाई देणं आणि संबंधित रेल्वेच्या विभागातील अधिकाऱ्यांना देखील त्यांनी सूचना दिल्या आहेत की पाणी कुठल्या प्रकारचं अडवू नये. ज्या ज्या ठिकाणी पाणी अडवलं जाते, आता PMRDचे सुद्धा अधिकारी या ठिकाणी बोलवले, ते सुद्धा काही बंगल्यांची कामं, काही डोंगर भागामधले खोदकाम केलं असेल, काही भागातले रस्ते होतात आणि पाणी ज्या वेळेला खरं ते सांड आपण म्हणतो त्याला, किंवा जिथून पाणी आपलं पूर्वीपासून वड्या नाल्याला जातं, ते ज्या ज्या ठिकाणी बंद केलं आहे ते तात्काळ 24 तासाच्या सगळीकडचे नाले मोकळे करणं किंवा तिथल्या जिथं जिथं पाणी अडवले ते खुलं करून देण्याकरता संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत.
अण्णा, आपत्कालीन परिस्थिती जर निर्माण झाली तर त्यासाठी काही हेल्पलाईन नंबर नागरिकांसाठी आपण जारी केलाय का किंवा त्यांची काय व्यवस्था आपण केली?
आज आम्ही बैठक घेतली, उद्या सकाळपर्यंत तहसीलदारांच्या नेतृत्वामध्ये आपत्कालीन व्यवस्थेच्या बाबत देखील आम्ही संपूर्ण कमिटी गठीत करून कुठल्या भागामध्ये कशा पद्धतीने काम केलं पाहिजे त्यावरती आपल्याला जर कुठला नंबर देता आला तर तोही आज किंवा उद्यापर्यंत तो संपूर्ण तालुक्यातल्या जनतेच्या समोर तो पब्लिश करण्यात येईल. परंतु व्यवस्था सज्ज आहे. कुठल्याही प्रकारची कुठली जरी अडचण आली तर त्या बाबतीत कुणी काळजी करू नका, निश्चिंत राहा. फक्त मी मावळच्या जनतेला एवढंच आवाहन करीन की 15 दिवस आधी हा पाऊस आल्यामुळं काही रस्त्यांची कामं संबंधित ठेकेदार हे साधारणतः 5 ते 10 जूनच्या कालावधीपर्यंत पूर्ण करत असतात, परंतु ते कामं पूर्ण करण्यामध्ये हे अडथळे निर्माण झाले आहेत. आपण ज्या मार्गाने जाय करता तिथून थोडं सावकाश जावं किंवा काळजी घ्यावी, एवढं मात्र मी नक्कीच आवाहन करतो.
अण्णा, दुसरा प्रश्न असा आहे की मावळ तालुक्यातील या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेती उद्ध्वस्त झालेत, उन्हाळी बाजरी असेल किंवा कांदे झाले, मात्र त्यांना पंचनामा करण्यासाठी कोणताही अधिकारी उपलब्ध नाही, कारण त्यांचा
नाही,
सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांची
सहाय्यक कृषी
सहाय्यक कृषी अधिकारी
संख्या.
संपावरती संपावर.
संपावर.
असं नाहीये, काही संपावरती आहे. त्या बाबतीत आता आदरणीय अजितदादांकडे उद्या सकाळी आमची पालकमंत्री महोदयांकडे देखील बैठक आहे, त्यावरती आम्ही तात्काळ निर्णय घेण्याची देखील आम्ही विनंती करणार आहे. परंतु मी तुम्हालाही सांगतो, आपल्या माध्यमातून मावळच्या जनतेला देखील सांगू इच्छितो, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला आपत्कालीन व्यवस्था लागेल किंवा जी परिस्थिती उद्भवेल त्या सर्व परिस्थितीमध्ये आम्ही सर्व यंत्रणेसोबत लोकप्रतिनिधी म्हणून माझी देखील नैतिकता किंवा जबाबदारी समजून मी सुद्धा त्या ठिकाणी उभा आहे. त्या बाबतीत तालुक्यातल्या जनतेनं निश्चिंत राहावं.
अण्णा, अजून एक शेवटचा प्रश्न. तालुक्याचं गाव म्हणून वडगावचं नावलौकिक आहे, मात्र वडगावच्या कमानीचा तो वाद, नावाचा वाद सुरू आहे, त्याबाबत काय बोल?
हे बघा, शेवटी कुठलंही गाव आपण जर घेतलं किंवा गावगाड्यामध्ये काम करणारे पूर्वीपासून काही कुटुंब असतात, काही परिवार असतात. मग त्या एखाद्या परिवारातल्या व्यक्तीनं जर गावासाठी किंवा देवस्थानासाठी चांगलं काम केलं असेल तर समाजाची, त्या परिवाराची एक इच्छा असते की हयातीत किंवा नसल्यानंतर तरी त्या व्यक्तीचं कायम नाव स्मरणात राहावं, ही भावना ठेवून काही निर्णय आम्ही लोकप्रतिनिधींनी किंवा ग्रामस्थांनी एकत्रितपणे घेतले. पण मी एवढं मात्र नक्की सांगतो की वडगाव हे माझ्या तालुक्याचं मुख्य गाव आहे, माझं महसुली गाव आहे आणि या ठिकाणी तालुक्यातले सर्वच नागरिक येत असतात. या गावाला चांगल्या पद्धतीने कसं सुशोभित करता येईल, इथल्या व्यवस्था कशा देता येईल, त्याकरता मागच्या 4 वर्षापासून आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. आणि वडगाव शहर हे म्हाळसकर ढोरे म्हणजे वडगाव नाही. या वडगाव शहराच्या योगदानामध्ये म्हाळसकरांनी जसं योगदान दिलं तसं ढोऱ्यांनी दिलं, तसंच इतर आडनाव आहेत, मग त्यामध्ये कुडे असतील, चव्हाण असतील, वाघोले असतील, शिंदे असतील, बाफना असतील, वायकर असतील, या सगळ्याच कुटुंबाचं योगदान आहे.
त्यामुळं आमचा एक प्रयत्न आहे की एका कमानीचं नाव आलं तर दुसऱ्या ठिकाणी इतर दुसऱ्या परिवाराचं नाव त्या ठिकाणी दिलं, एखाद्या चौकाला नाव दिलं तर नक्कीच त्या परिवाराला देखील समाधान वाटतं किंवा तिथल्या नागरिकांना देखील त्याची आस्था राहते, जाणीव राहते की आपण चांगलं समाज उपयोगी काम केलं तर आपलं नाव देखील समाज घेतो. हाच आमचा उद्देश आहे. परंतु त्यामध्ये उद्याच्या काळात एकत्रितपणानं सगळ्यांना कसं घेऊन बसता येईल, विश्वासात कसं घेता येईल त्या बाबतीत मी प्रयत्न करेन. परंतु मी गावगाड्यात काम करताना सर्व समाज 18 बलुतेदार 12 आपण जे म्हणतो की 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, तसं गावगाड्यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून सर्व समाजाला, सर्व घटकांना, प्रत्येक गावातल्या व्यक्तीला बरोबर घेऊन कसा मान सन्मान देता येईल तो माझा प्रयत्न आहे. सुनील शेळकेनं वडगाव शहरात 60-70 कोटीची कामं केली, पण सुनील शेळकेचं नाव द्या किंवा त्याच्या वडिलांचं नाव द्या अशी भूमिका नाही घेतली. गावातल्याच प्रतिष्ठित व्यक्तींची नावं घ्या, कुठंतरी चौकाला नाव द्या, कुठल्या रस्त्यांना मार्गाला नाव द्या, एखाद्या शासकीय इमारतीच्या आजूबाजूला द्या. ठीक आहे, काही नियम आहेत, आम्हाला निर्बंध आहेत किंवा शासन पद्धतीने जो काही GR आहे की आपण एकतर महापुरुषांची नावं लावू शकतो, तर तो एक निर्णय असल्यानं काही आपल्याला नक्कीच निर्बंध आहेत. परंतु गावगाड्यात काम करताना गावाचं गावपण कसं टिकन हा विचार सगळ्याच नेते मंडळींनी केला पाहिजे.
धन्यवाद.